झटपट होणारी पडवळची भाजी अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पडवळची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पडवळ पावशेर, 7 ते 8 तास भिजवून घेतलेली हरभरा डाळ अर्धी वाटी, कांदे 2. पडवळ स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पडवळचे उभे काप करून त्यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. आमच्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बिया काढून झाल्यावर अशा प्रकारे त्याचे छोटे छोटे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. पूर्ण पडवळ चिरून झालेले आहे. आता कांदासुद्धा अशाच पद्धतीने बारीक चौकोनी आकारात कापून घ्यायचा आहे. आपण ही भाजी पाणी न घालता फक्त वाफेवरच करणार आहोत, त्यामुळे भाजी खूप चविष्ट होते. कढईमध्ये एक पळीला थोडं जास्त तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की पाव चमचा मोहरी टाकायची, पाव चमचा जिरे टाकायचे, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकायची, कांदा टाकायचा. कांदा चांगला 2 मिनिटं परतून घ्यायचा. आता यामध्ये चिरून घेतलेले पडवळ घालायचं. पडवळसुद्धा 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. पडवळ चांगलं भाजून झालं की त्यामध्ये भिजवून घेतलेली हरभरा डाळ घालायची. डाळसुद्धा चांगली परतून घ्यायची. आणि झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची, म्हणजे आपली हरभरा डाळ चांगली मऊ होते. 1 मिनिटांनी झाकण काढून पुन्हा परतून घ्यायचं.
आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून परतून घ्यायचं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. परत झाकण ठेवून 2 मिनिटभर वाफेवर छान शिजू द्यायची. 2 मिनिटांनी झाकण काढून हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपली भाजीतील हरभरा डाळसुद्धा मऊ झाली आहे. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तयार झाली आहे सर्वांना आवडेल अशी मस्त चमचमीत पडवळची भाजी.